ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात आजच्या या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहे. लक्षात ठेवा, हा जो व्हिडिओ आहे हा खास करून लाडक्या बहिणींच्या बाजूने तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे, जेणेकरून तुमचा आवाज जो आहे सरकारपर्यंत जावा आणि सरकारने जे आहे तुम्हा सर्वांना जे आहे समान न्याय देण्याचे जे आहे प्रयत्न करावा. मग आता तुम्ही म्हणाल की नेमकं झालं काय आहे, तर ते सांगतो मी सविस्तर तुम्हाला की बऱ्याचशा लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्चमध्ये फक्त 1500-1500 रुपये आलेले आहेत, परंतु ज्यांचा फॉर्म ऑक्टोबरचा आहे आणि फॉर्म त्यांचा लक्षात ठेवा मंजूर झाला फेब्रुवारीमध्ये, मंजूर झाला मार्चमध्ये आणि आता पण फॉर्म मंजूर होणे चालू आहे. पण अशा लाडक्या बहिणींना ज्यांचा फॉर्म फेब्रुवारीमध्ये मंजूर झाला त्यांना फक्त फेब्रुवारी आणि मार्चचे एकूण किती रुपये आले, तर 3000 रुपये आले. किती? 3000 रुपये आले. पण फॉर्म कधी भरला होता? ऑक्टोबरमध्ये भरला होता. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ याद्वारे आपण सरकारला पण विनंती करीत आहोत की ज्या लाडक्या बहिणींनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलेला होता, तर अशा काही लाडक्या बहिणी आहेत ज्यांचा डिसेंबरमध्ये मंजूर झाला परंतु त्यांना ऑक्टोबरपासून लाभ मिळाला, म्हणजे 4500 रुपये आणि पुढे पण मिळाला. पण अशा पण काही लाडक्या बहिणी आहेत की ज्यांना ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता परंतु त्यांचा फॉर्म हा कुठल्या महिन्यामध्ये मंजूर झाला? फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये मंजूर झाला. आणि फेब्रुवारी आणि मार्च अशा फक्त दोनच महिन्याचे जे आहेत त्यांना पैसे मिळालेले आहेत, मागचे पैसे मिळाले नाही ऑक्टोबरपासूनचे, काहींना मिळाले काहींना नाही. तर ज्यांना ज्यांना मिळाले नाही तर त्यांना जे आहे लाभ जो आहे देण्याची विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करत आहोत. म्हणजेच थोडक्यात काय, सर्वांना समान न्याय जो आहे मिळावा ही जी आहे कळकळीची विनंती आहे. आणि ही खास करून हा ladki bahin या तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे मी की आपली जी काही विनंती आहे तर ती सरकारपर्यंत पोहोचावी, कारण आपले व्हिडिओ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत आणि आपण तुम्हाला माहिती आहे की चुकीची माहिती देत नाही, आपण जे काही करतो ते खात्रीशीर जे आहे चांगली आणि तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढी मी योग्य आणि अचूक माहिती पुरवण्याचं काम करत असतो. आता बघा, बाकी राहिलेल्या ज्या महिन्यांचा जे लाभ एप्रिलमध्ये मिळावा ही विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. पण त्या अगोदर मी थोडं जरा सविस्तर तुम्हाला काय झालेलं आहे एक्झॅक्टली हे संपूर्ण जे काही त्याचं स्ट्रक्चर आहे हे तुमच्यापुढे मांडतो कमीत कमी वेळेमध्ये. बघा, आणि हा व्हिडिओ सर्वांनी आवर्जून पहा आणि शेअर पण करा. याच्यासाठी शेअर करा कारण की तुमच्यासाठी तुमच्या बाजूने हक्काने बोलणारा कोणीतरी व्यक्ती हवा जो तुमचा आवाज सरकारापर्यंत पोहोचवीन आणि तुम्हा ज्या लाडक्या बहिणी ज्या आहेत, ज्या लाडक्या बहिणीने ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांना सर्व पैसे त्यांचे मिळेल अशी आपण जे विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. कारण इतर बघा मिसलीड करणारी माहिती टाकल्यापेक्षा तुमच्या बाजूने बोललेलं कधीही चांगलं, कारण तुम्हाला माहिती आहे व्ह्यूजसाठी मी नाही करायलो आहे, हे करायला फक्त तुमच्यासाठी. बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, मंजूर झालेला जो फॉर्म भरला ऑक्टोबरला पण मंजूर झाला मार्चला. तुम्ही म्हणाल की खरंच का ऑक्टोबरला फॉर्म भरला आणि मार्चला मंजूर झाला, हे खरं आहे का? 100% खरं आहे. कधी कधी असं पण झालेलं आहे की फॉर्म भरला ऑक्टोबरला आणि मंजूर झाला मार्चला, आणि कधी कधी असं पण झालेलं आहे फॉर्म भरला ऑक्टोबरला, फॉर्म मंजूर झाला डिसेंबरला.
तर यामधून आपल्याला एक गोष्ट क्लिअर होत आहे की फॉर्म मंजूर होण्याची जी प्रक्रिया आहे, जर एखाद्या लाडक्या बहिणीचा फॉर्म संपूर्ण दृष्टिकोनातून जर का करेक्ट असेल, कोणत्याही प्रकारची जर अडचण नसेल, तर अशा लाडक्या बहिणीचा फॉर्म लवकरात लवकर मंजूर व्हायला पाहिजे होता. पण दुर्दैवाने तो फेब्रुवारी मार्चमध्ये होत आहे आणि त्यांना तेवढेच पैसे मिळत आहेत, मागचे पैसे मिळत नाहीत. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी ते खास करून बोलत आहे. बघा, फक्त फेब्रुवारी आणि मार्चचेच जे आहे 3000 रुपये आलेले आहेत. ज्यांना ज्यांना फेब्रुवारी आणि मार्चमध्ये लक्षात ठेवा, मॅक्झिमम लाडक्या बहिणींना फक्त आणि फक्त ऑक्टोबरच्या खास करून बोलतो आहे 3000 रुपये आलेत, ते पण एकत्रित नाही, फेब्रुवारीचे 1500 आणि मार्चचे 1500, एकंदरीत 3000 रुपये आलेले आहेत. मग ऑक्टोबरचा फॉर्म भरलेला असून मग त्याचा फायदा काय? जर एखाद्या लाडक्या बहिणीनं ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला असेल आणि त्या लाडक्या बहिणीला फक्त 3000 येत असतील आणि एका लाडक्या बहिणीला, उदाहरणासाठी सांगायलो, एक ladki bahin आहे दुसरीच, की त्या पण लाडक्या बहिणीनं लक्षात ठेवा ऑक्टोबरपासूनचा फॉर्म जे आहे लक्षात ठेवा, त्या लाडक्या बहिणीनं काय केलेलं आहे तर एक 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 मिनिट हे बघा, एक ladki bahin आहे तिनं ऑक्टोबरला फॉर्म भरलेला आहे आणि फॉर्म मंजूर झाला डिसेंबरला. ऑब्व्हियसली तुम्हाला माहिती आहे मधल्या टायमामध्ये निवडणुकीचा कालखंड होता म्हणून डिसेंबरला. पण ह्या लाडक्या बहिणीला डिसेंबरचे पैसे आले का फक्त 1500 रुपये? नाही, तर ऑक्टोबरपासूनचे पैसे आले, म्हणजे एकूण किती रुपये आले? 4500 रुपये. म्हणजे बघा ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर, बघा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर म्हणजे 3 महिन्याचे पैसे आले. फॉर्म मंजूर कधी झाला होता? फॉर्म मंजूर झाला होता तर तो म्हणजे डिसेंबरला. मग त्याचप्रमाणे आता पण मी तेच म्हणत आहे की जर ऑक्टोबरचा फॉर्म असेल आणि तो फेब्रुवारी आणि मार्चमध्ये जर मंजूर झाला असेल तर बाकी उरलेल्या जे आहे म्हणजे बघा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या 4 महिन्याचे पैसे कुठे? या 4 महिन्याचे पैसे जे आहेत या लाडक्या बहिणींना पण मिळायला पाहिजे. या लाडक्या बहिणींच्या बाजूनं जे आहे सरकारला बी, आणि ऑब्व्हियसली लक्षात ठेवा सरकार पॉझिटिव्ह गोष्टीनं जे घेत आहे, बऱ्याचशा लाडक्या बहिणीच्या बाजूनं सरकार निर्णय घेत आहे, त्यामुळे सरकारनं एवढं हे पण एकदा जर मनावर घ्यावं आणि या लाडक्या बहिणींना एकूण मागचे जे उरलेले 4 महिने आहेत त्याचाही लाभ देण्याची जी आहे हे करावी, म्हणजे प्रयत्न करावेत. म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, म्हणजे बघा ऑक्टोबर 1, नोव्हेंबर 2, डिसेंबर 3 आणि जानेवारी 4. कारण की बऱ्याचशा लाडक्या बहिणीचा फॉर्म हा मी परत सांगायलो आहे, हा फॉर्म फेब्रुवारीमध्ये मंजूर झाला तर फेब्रुवारीचे 1500 रुपये आले आणि मार्चचे 1500 असे एकूण 3000 रुपये आले दोन टप्प्यामध्ये. पण मागचे जे 4 महिन्याचे जे पैसे आहेत जे बाकी लाडक्या बहिणींना मिळाले, डिसेंबरच्या फॉर्मवाल्यांना ऑक्टोबरपासून जे मिळाले, पण म्हणजे डिसेंबरला मंजूर झालेल्या ज्या काही लाडक्या बहिणी होत्या आणि ऑक्टोबरचा फॉर्म होता तर त्यांना ऑक्टोबरपासून जे मिळाले, मग यांना का नाही मिळत? यावर जे आहे आता येणाऱ्या टायमामध्ये नक्कीच जे आहे सरकारकडनं सकारात्मक पाऊल यावर घेतलं जाईल आणि सर्वांना समान जे आहे न्याय देण्याची जी काही प्रक्रिया आहे तर ती केल्या जाईल, कारण की सरकार हे लाडक्या बहिणीच्या बाजूने आहे आणि सकारात्मकच निर्णय घेईल अशी आपण अपेक्षा करूयात. बघा यापूर्वी ऑक्टोबरपासूनचा लाभ मिळालेला आहे का असा तुम्ही जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर आहे हो, 100% यापूर्वी ऑक्टोबरपासून महिन्याचा फॉर्म असेल तर ऑक्टोबर महिन्यापासूनचे पैसे मिळालेले आहेत. ऑक्टोबर महिन्याचा फॉर्म असेल तर ऑक्टोबर महिन्यापासून मिळालेले आहेत. परंतु लक्षात ठेवा बाकी राहिलेल्या महिन्यांचा लाभ एप्रिलमध्ये मिळावा ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सरकारला सर्व लाडक्या बहिणी आपण काय करत आहोत, तुमच्या बाजूने मी पण ज्या सरकारला विनंती करीत आहे की लाडक्या बहिणींचे जे उरलेले पैसे आहेत, काय सर्वांनाच सर्वांचेच उरले असं नाही आहे, सर्वांनाच मिळालं नाही असं नाही, पण काही लाडक्या बहिणींना खास करून ज्यांचा फेब्रुवारी आणि मार्चमध्ये फॉर्म मंजूर झालेला आहे त्या लाडक्या बहिणींच्या बाबतीत मागचे पैसे आलेले नाही, ते यावेत ही खास करून विनंती आहे. बघा, फॉर्म ऑक्टोबरचा मंजूर डिसेंबरमध्ये एकूण 4,500 रुपये झाले मिळालेले आहेत. हे कुणाला मिळालेले आहेत? काही लाडक्या बहिणींना. पण आता तोच ऑक्टोबरचा फॉर्म दुर्दैवाने डिसेंबरला मंजूर नाही झाला आणि मंजूर झाला फेब्रुवारीमध्ये. आणि पैसे किती येत आहेत? फेब्रुवारीचे 1500 रुपये आणि मार्चचे 1500 रुपये, म्हणजे किती रुपये झाले? 3000 रुपये. पण मागचे पैसे कधी मिळणार यावर जे आहे लक्षात ठेवा, सरकारकडनं सकारात्मक पाऊल घेतल्या जावं आणि लवकरात लवकर एप्रिलपर्यंत बघा बाकी राहिलेले जे लाभ आहे तो एप्रिल महिन्यामध्ये तरी ॲटलिस्ट मिळावा अशी आपण विनंती करूयात. आता तुमच्यापुढे हेही मी स्पष्ट सांगतो आहे की हा लाभ मिळेल की नाही यावर येणाऱ्या टायमामध्ये आपल्याला नक्कीच कळणार आहे. पण सध्या तरी तुर्तास बऱ्याचशा लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्चमध्ये फक्त फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे आलेले आहेत, ऑक्टोबरचा फॉर्म असला तरी पण, कारण ऑक्टोबरच्या नंतर 15 ऑक्टोबरच्या नंतर कुणालाही फॉर्म भरण्याची संधी मिळालेली नाही हे लक्षात ठेवा. आणि तुम्हाला ऑब्व्हियसली माहिती फॉर्मही भरणं सध्या चालू नाही. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एवढंच सांगू इच्छितो किंवा विनंती करू इच्छितो आहोत सरकारला की सर्वांना जे आहे एकच जे आहे पद्धतीने जे आहे लाभ मिळायला पाहिजे होता, कारण फॉर्म जर उशिरा जर का मंजूर झाला असेल तर त्याच्यामध्ये लाडक्या बहिणीची काही चूक नाही. त्यामुळे सर्वांना समान न्याय मिळेल अशी आपण शेवटी व्हिडिओच्या शेवटी जे अपेक्षा करूयात. आणि लाडक्या बहिणींचा जो काही आवाज आहे तर तो सरकार नक्कीच जे आहे त्यावर विचार करेल आणि तुम्हाला एप्रिलमध्ये जे आहे काहीतरी आणखी आनंदाची बातमी पाहायला मिळेल अशी आपण अपेक्षा करूया. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल अजिबात नाराज होऊ नका, लक्षात ठेवा नक्कीच सरकार सकारात्मकच जे यावर निर्णय घेईल, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची कुणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. पण तुम्हाला या व्यतिरिक्त पण काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.